Palghar जिल्ह्यातील औद्योगिक क्षेत्र पुन्हा एकदा हादरलं आहे. पालघर एमआयडीसीत भीषण स्फोट होऊन एकाचा जागीच मृत्यू झाला, तर चार जण गंभीर जखमी झाले आहेत. ही घटना पालघर एमआयडीसीतील लिंबानी सॉल्ट इंडस्ट्रीज कंपनीत घडली. उत्पादन सुरू असतानाच अचानक स्फोट झाल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. धातू आणि आम्लाचं मिश्रण सुरू असताना हा स्फोट झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते आहे. जखमींवर तातडीने पालघरच्या ढवळे रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच पालघरचे पोलीस अधीक्षक यतीश देशमुख तातडीने घटनास्थळी दाखल झाले आहेत. पालघर एमआयडीसी परिसरात वारंवार घडणाऱ्या दुर्घटनांमुळे कामगारांच्या सुरक्षिततेचा प्रश्न आता ऐरणीवर आलाय. या दुर्घटनेनंतर प्रशासनाच्या जबाबदारीवरही गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत.
पालघरमधील लिंबानी सॉल्ट इंडस्ट्रीज या कंपनीमध्ये आज संध्याकाळी साडेपाच वाजता अ, त्यांच्या रुटीन काम चालू असताना एक स्फोट झाल्याची माहिती प्राप्त झाली. अधिक माहिती घेतल्या असता असे निष्पन्न झाले की त्यामध्ये अ, स्फोट दरम्यान एक अ, कर्मचारी यांचा मृत्यू झाला आहे, एक कर्मचाऱ्याचा, आणि चार कर्मचारी हे अ, जखमी असून त्यांचे ढवळे हॉस्पिटल येथे उपचार सुरू आहे आणि पुढील तपास अ, डिश आणि एम पी सी बी तसंच पालघर पोलीस स्टेशनच्या कर्मचारी अधिकाऱ्यांकडून सुरू आहे.